राज्य माझा न्यूज आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी अहमदाबाद मध्ये दुर्घटनाग्रस्त झालेल्या एअर इंडियाच्या विमानात बदलापूरच्या दीपक पाठक यांचाही समावेश आहे दीपक पाठक हे गेल्या अकरा वर्षांपासून एअर इंडियामध्ये मध्ये कॅबिन क्रू म्हणून नोकरी करत होते दुपारी झालेल्या विमान दुर्घटनेनंतर त्यांचा कोणताही संपर्क होऊ शकलेला नाहीये

दीपकच्या बहिणीच म्हणणं आहे सकाळी फक्त फ्लाइट ला जायच्या अगोदरच मम्मीशी बोललेलं आमच्याशी नव्हतं बोलणं अजून काही नाही त्यांचा जोपर्यंत त्यांचा संपर्क येत नाहीये कन्फर्म ते बोलले ना की माझा भाऊ डेट झालेला आहे कोणी मी मान्य करेन गोष्ट हे मी म्हणजे स्पष्ट बोलले माझंही की जर तिथून आला कॉल त्यांचा ऑफिशियली कॉल आला ते बोलले की तो गेलाय आमचं चालूच आहेत प्रयत्न आता दोघं आलेत सर हे शेकम करतायत मदत सगळे सध्या तरी काहीच नाही फक्त एवढे की तिथे काही सिच्युएशन अशी आहे की हँडल करता येत नाहीये काय काय सांगणार तुम्हाला हो एक तासापूर्वी अपडेट केली त्याची सवयच होती कुठल्याही फ्लाइट ला जाऊ तो तिथे अपडेट टाकायचंच आपण विथ लोकेशन त्याच्यामुळे ते त्याचे जेवढे काय आहेत ते त्याला कोणालाही कळालं प्रत्येकाला म्हणून त्याचे जेवढे जेवढे त्याचे व्यक्ती आहे म्हणजे जे त्याचे फर्स्ट अँन्सर आहेत ते प्रत्येकाने आम्हाला एक एक जण आता चालण्यासारखं राज्य माझा न्यूज आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी